आज माझ्या वाढदिवसाप्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की मला वाढदिवस साजरा करायची सवय नाही. मी दररोजी बाहेरगावाला जात होतो. उलट दोनच दिवसाखाली माझे मित्र जीवन आधार ब्लड बँकेचे व्यवस्थापक लक्ष्मीकांत कळणे यांचा फोन आला आणि त्यांनी आज माझ्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवा असे त्यांनी विनंती केली, कारण सध्या रक्ताचा तुटवडा चालू आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर मी माझे मित्र गोदावरी जीवरक्षक दलच्या माध्यमातून फार मोठं काम असलेले आमचे नूर पैलवान, आमच्या या भागातील संस्था असलेले विणकर वसाहत मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल गुडेवार, आमचे मित्र पोलीस पाटील शिवशंकर शिरमेवार, आमचे मित्र उमेश कोकुलवार, या सर्वांना मी सांगितल्यानंतर मग सर्वांनी मिळून आज या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्या या रक्तदान शिबिरास फार मोठा प्रतिसाद या ठिकाणी भेटत आहे. मला या गोष्टीचं समाधान आहे की माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून नांदेड शहरासाठी काही प्रमाणात का होईना रक्तपिशव्या उपलब्ध र तुटवडा असताना उपलब्ध करून देऊ शकत आहे मी, याबद्दल मला समाधान आहे. आणि याच माध्यमातून र वाढदिवस साजरा केल्याबद्दलसुद्धा मी मित्रमंडळाचे आभार व्यक्त करतो.